नमस्कार मित्रांनो, मी मिसेस डॉक्टर अमित. आज आपण TET परीक्षेतील प्रकरण 3 बाबत माहिती जाणून घेऊया. परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खरं तर बालमानसशास्त्र हा विषय फक्त परीक्षेपुरता मर्यादित नाहीये. एक उत्तम शिक्षक बनण्यासाठी प्रत्येक मुलाचं मन समजून घेण्याची ही एक प्रकारे गुरुकिल्लीच आहे. चला तर मग या महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करूया.
तर मग बालमानसशास्त्र म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे म्हणजे मुलांच्या मनाचा एक नकाशाच आहे, नाही का? म्हणजे ते विचार कसे करतात, त्यांच्या भावना कशा तयार होतात आणि त्यांची वाढ कशी होते, या सगळ्याचा जो सायंटिफिक अभ्यास आहे तो म्हणजे बालमानसशास्त्र. आणि हो, हा अभ्यास जन्माच्या आधीपासून ते अगदी प्रौढ होईपर्यंतच्या पूर्ण प्रवासाचा आढावा घेतो.
पण प्रश्न येतो की हा विषय इतका महत्त्वाचा का मानायचा? कारण हे जे ज्ञान आहे ना, ते फक्त पुस्तकांमध्ये राहत नाही. शिक्षकांसाठी हे समजून घेणं म्हणजे प्रत्येक मुलाची शिकण्याची जी युनिक पद्धत आहे ती ओळखणं. पालकांसाठी हे एक प्रकारचं मार्गदर्शन आहे की मुलांचं संगोपन कसं करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका चांगल्या समाजासाठी जबाबदार नागरिक घडवण्याचा हा पाया आहे. चला, आता एका मूलभूत चर्चेकडे वळूया, जी विकासाच्या अभ्यासाला एक दिशा देते. मुलांचा विकास हा त्यांच्या जीन्समुळे होतो की त्यांच्या आजूबाजूच्या वातावरणामुळे? याच प्रश्नाला निसर्ग विरुद्ध संगोपन किंवा नेचर वर्सेस नर्चर असं म्हटलं जातं. चला, यात थोडं खोलवर शिरूया. इथे आपल्याला दोन अगदी विरुद्ध विचार दिसतात. एका बाजूला आहेत अर्नोल्ड गेसेल. ते काय म्हणतात की मुलाचा विकास हा एका पूर्वनियोजित बायोलॉजिकल आराखड्यानुसार होतो, म्हणजे निसर्गच सगळं काही ठरवतो. तर दुसऱ्या बाजूला आहेत जे. बी. वॉटसन. त्यांच्या मते परिसर आणि अनुभव हेच मुलाला घडवतात. जणू काही मूल म्हणजे एक कोरी पाटी आहे आणि त्यावर आपण काहीही लिहू शकतो. बालमानसशास्त्रात तसे बरेच सिद्धांत आहेत, पण हे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला वर्तनवाद, जो सांगतो की आपलं वर्तन हे बक्षीस आणि शिक्षेचा परिणाम आहे. दुसरा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत, जो आपल्या नकळत मनात दडलेल्या भावना आणि अनुभवांवर भर देतो. आणि तिसरा, जो खूप इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे संज्ञानात्मक सिद्धांत, जो मुलांकडे ज्ञानाचे सक्रिय निर्माते म्हणून पाहतो.
आता आपण जीन पियाजे यांचा प्रभावशाली सिद्धांतावर लक्ष केंद्रित करूया. पियाजेंचं म्हणणं होतं की मुलं म्हणजे छोटे शास्त्रज्ञ आहेत, जे जगाबद्दलची स्वतःची समज सक्रियपणे तयार करत असतात. त्यांनी विकासाचे चार अगदी स्पष्ट टप्पे सांगितले आहेत. चला तर मग ते पाहूया.
पियाजे म्हणतात की मुलांची विचार करण्याची पद्धत टप्प्याटप्प्याने बदलते. सुरुवातीला म्हणजे संवेदीकारक टप्प्यात ते जग स्पर्शाने आणि चवीने ओळखतात. मग येतो क्रियापूर्व टप्पा, जिथे भाषा आणि खेळ सुरू होतात, पण ते फक्त स्वतःच्याच दृष्टिकोनातून विचार करतात. पुढे मूर्त क्रियात्मक टप्प्यात ते ठोस गोष्टींबद्दल तर्क लावू शकतात आणि शेवटी येतो औपचारिक टप्पा, जिथे ते अमूर्त आणि काल्पनिक विचार करायला शिकतात.
प्रत्येक टप्पा म्हणजे विचारांच्या पद्धतीतली एक मोठी क्रांतीच आहे. ठीक आहे, आपण बौद्धिक विकासाबद्दल बोललो. आता वळूया सामाजिक आणि भावनिक विकासाकडे. एरिक एरिक्सन यांच्या सिद्धांतानुसार मुलं आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर काही विशिष्ट मनोसामाजिक आव्हानांना सामोरे जातात आणि यातूनच त्यांचं व्यक्तिमत्व घडत जातं. ही टाईमलाईन म्हणजे बालपणाच्या प्रवासातले महत्त्वाचे भावनिक टप्पे आहेत. एरिक्सनच्या मते प्रत्येक टप्प्यावर एक महत्त्वाचा संघर्ष असतो. जसं की शैशवावस्थेत विश्वास विरुद्ध अविश्वासाचा संघर्ष असतो, तर किशोरावस्थेत स्वतःची ओळख विरुद्ध गोंधळाचा. या संघर्षांवर यशस्वीपणे मात केल्यामुळेच एक निरोगी व्यक्तिमत्व तयार होतं.
सिद्धांत खूप महत्वाचे आहेत, पण आता आपण वर्गात दररोज उपयोगी पडणाऱ्या एका संकल्पनेकडे वळूया आणि ती म्हणजे बुद्धिमत्ता. आपल्याला माहितीये की वर्गात प्रत्येक मुलाची आकलन शक्ती वेगवेगळी असते. हे समजून घेण्यासाठी बुद्धिमत्ता म्हणजे नक्की काय हे जाणून घेणं फार गरजेचं आहे.
बुद्धिमत्ता म्हणजे फक्त पाठांतर करणं किंवा परीक्षेत चांगले गुण मिळवणं असं नाहीये. डेव्हिड विश्लर यांनी म्हटल्याप्रमाणे ही एक खूप व्यापक क्षमता आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर विचारपूर्वक कृती करणं, लॉजिक लावणं आणि बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेणं. खरं तर हे एक अत्यंत महत्त्वाचं जीवनकौशल्य आहे.
आपण सगळेच IQ किंवा बुद्ध्यांक हा शब्द नेहमी ऐकतो, पण तो मोजतात कसा? तर हे सूत्र तेच सांगतं. मानसिक वय म्हणजे काय? तर मुलाची बौद्धिक पातळी त्याच्या वयाच्या इतर मुलांच्या तुलनेत कुठे आहे हे पाहणं. या मानसिक वयाला शारीरिक वयाने भागून 100ने गुणलं की आपल्याला त्याच्या बौद्धिक क्षमतेचा एक ढोबळमानाने अंदाज येतो.
ओके, तर आता हे जे आकडे दिसतायत ना, यात खरी गंमत आहे. हे फक्त नंबर्स किंवा लेबल नाहीयेत. उलट हे आपल्याला वर्गात किती प्रकारची बौद्धिक विविधता असते याची एक मस्त झलक देतात. म्हणजे बघा, एक शिक्षक म्हणून हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे की आपल्या वर्गात सरासरी बुद्धिमत्तेची मुलं असतील तर प्रतिभाशाली मुलंही असणार आणि अर्थातच प्रत्येकाला शिकवण्याची पद्धत ही वेगळीच असणार आहे.
तर आज आपण बालमानसशास्त्राच्या जगात एक छोटीशी पण महत्वाची सफर केली. या सगळ्या माहितीनंतर आता एक प्रश्न तुमच्यासाठी आहे. भविष्यात शिक्षक म्हणून काम करताना मुलांच्या विकासाचा कोणता टप्पा हाताळायला तुम्हाला सर्वात जास्त चॅलेंजिंग वाटेल? लहान मुलांचे हट्ट सांभाळणं की किशोरवयीन मुलांच्या मनातला गोंधळ समजून घेणं? यावर नक्की विचार करा. तुमच्या पुढील तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा.